हा नमस्कार संकेत भाऊ.
नमस्कार.
आज किती आनंद झालाय?
आज आनंद म्हणजे गगनात मावना, अक्षरशः डोळ्यात अश्रू आल्यागत झालं.
कळंब कोंढवं न- माळ्याची वाडी यांनी एक नंबर केला.
ग्रुपच आमचा या चार भागाचा गावचा आहे.
गावचा भाग आहे.
कुठला बी बैल ग्रुप मधला राहू द्या, सगळ्यांना आनंद असतो.
आनंद असतो. अं, हा
अक्षरशः आम्ही काल वीस हजार रुपये एका बैलाला तयार झालो होतो त्याला.
हा. ही शिष्यगुरु जोडी पडली.
शिष्य गुरु म्हणाय घरचीच गाडी, ड्रायव्हर
हा
अहो, शेजारी शेजारी बांधाय.
बी घरचाच.
हा
तुला ठरवलेलं आम्ही काय होईल ते होईल.
आज वासराला
हा
हा.
चांगला बैल आला तो वीस हजार रुपये वायदी सांगितली, पण एवढी काय आपली परिस्थिती नसल्यामुळे मग पप्पा म्हणले "आ, घरची गाडी पळवू."
हा हा.
आज साध्य झाला आज.
आज साध्य झालं.
नाना कापशी आज बाहेर गेलेत पुण्याला.
अहो, आज ती ड्युटी लागली त्यांना पुण्याची.
ड्रायव्हर बी आमचा घरचा आजूच्या गाडी एक नंबर
पुण्याची.
ड्रायव्हर बी घरचा.
आणली ड्रायव्हर.
हा
अहो नाना नाना कधी म्हणतच नाही माझी बैल आहेत.
गाडी चांगली पळाली.
हा ही बागाची बैल आहे ती.
जी सगळी पोरांचीच बैल. पोर कोण एवढ्या लाख मोलाची वस्तू दिली का पोर ताब्यात?
नाही.
आज आला नाही तो मुंबईत कामानिमित्त, तो सरकारी नोकरीला आहे.
हा हा
कामानिमित्त तो तिकडे मुंबईत. त्याला अक्षरशः आत्ता डोळ्यात अश्रू आलं. मी फोन लावून सांगितलं एक झाला तर दोन मिनिटं तो गप झाला बोलायचा, म्हणजे मालकाला आनंद किती झाला असेल.
हा मालकाला बरोबर
आणि आमच्या बी डोळ्यात आत्ता बघा सगळ्या पोरांच्या आनंद अश्रू किती.
बरोबर. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
आमच्याकडनं शुभेच्छा. असंच भागाचं वेण्णा नदीचं नाव करावे अशी मी विनंती करतो.
धन्यवाद धन्यवाद.
ओके.